ही पूर्ण आपली इकडे वाडी आहे.
तर आम्ही सर्व चाललोय.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर मित्रांनो, आपला आज लास्ट शेवटचा दिवस आहे उत्सवाचा. तर आपण मित्रांनो मंदिरात चाललोय. तिकडे सर्व तयारी होऊन हे बघा. तर मित्रांनो हे बघा, हे सर्व आता आपल्या मंदिरात जाण्यासाठी सर्व रेडी झाले.
हाय हाय दोस्तो,
इकडे आपला संकेत आहे, संकेत सुशील.
हो.
ही पूर्ण आपली इकडे वाडी आहे.
तर आम्ही सर्व चाललोय भंडाऱ्याला, भंडारा वाढायला.
हे बघा, सुंदर अशी आपलं सूट आणि आपल्या कोकणातली घरं मित्रांनो हे बघा अशी
असंच चाललं पाहिजे.
दाखवते सिद्धू
या तिकडे ठेवलं.
हिंदी.
चल बाबा सुद्धा
कोण? हॅलो.
तर मित्रांनो मी मंदिरात आलोय. तर आपल्याकडे मित्रांनो आज सत्यनारायणची पूजा आहे. बघा इकडे आज शेवटचा दिवस आहे आपला ना, त्याच्यामुळे सत्यनारायणची पूजा असते आपल्याकडे मित्रांनो. हे बघा.
केवढ्याच आहे, केवढा केवढा.
आणि मित्रांनो हे आपलं कुलस्वामिनी भैरी भवानी मंदिर आहे. आतल्या बाजून पण तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो हे. तर मित्रांनो हे बघा आपली कुलस्वामिनी भैरी भवानी, आपली कुलदेवता. हे आतल्या बाजूने आहे मित्रांनो सर्व मंदिर.
तर मित्रांनो हे बघा, आपल्याकडे आता आरत्या भोवत्या चालू आहे. कोकणातील पद्धतीने आरत्या भोवत्या मित्रांनो.
तुला विठ्ठल वेजरे भाजीवाले. शुभ्रा मंगेश वेजरे भाजीवाले.
येतोय पुढं.
जान्हवी मंगल गावणकर, मी जिल्हा.
विश्वास आला.
माझं नाव पायल मंगेश वेजरे, मच्छीवाले.
हा.
माझं नाव संगीता संजय गावणकर.
जोरदार टाळ्या नका, स्वागत करा. टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवून लहान मुलांचं प्रोत्साहन द्या.
माझं नाव सार्थक संजय गावणकर.
अरे अरे सांग
जोगती. मी विजय गावकर.
जोरात बोला, जोरात बोला. वारकरी ग्रुप नाही, ग्रुपने कोण आहे? या म्हातारे बाबा पुढे या आणि म्हातारे पुढे या. नाव सांग.
माझं नाव अनिकेत. मी आजीचं कॅरेक्टर पकडले आणि देवीच्या दर्शनाला आलो.
माझं नाव ओंकार. मी माझ्या बायला घेऊन देवीच्या दर्शनाला आला आहे.
माझं नाव चित्रा चंद्रकांत गावणकर. मी जिद्दा बनले.
माझे नाव नम्रता विनायक गावणकर. मी काना बनले.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
शिवन्या प्रमोद गावणकर. मी भाजीवाली बनले. माझे नाव सौ श्रुती दर्शन गावणकर. मी वारकरी बनले.
माझं नाव शुभम विठ्ठल बेजरे. मी जोकर बनले.
शेतकरी.
माझं नाव हर्षा सुदय गावणकर. मी बनलो शेतकरी.
माझे नाव शंतनू सुरेश गावणकर. मी अण्णा बनलोय.
माझे नाव अक्षय अनिल गावणकर. मी शंकर पार्वती रोल केला.
माझे नाव सानवी संदेश गावणकर. मी झाशीची राणी बनले.
सुनील उर्फ बंड्या गावणकर, सबका मालिक.
माझं नाव भावेश गावणकर. सर्वप्रथम पावणादेवी कला उत्कर्ष मंडळाचे मी आभार मानतो की आम्हाला कलाकारांना संधी दिला आणि आम्ही साईबाबाची एक काल्पनिक काल्पनिक म्हणता येणार ऐतिहासिक जी पहिली प्रतिमा होती जुनी, ती आम्ही साकारण्याचा प्रयत्न केला आहे. आशावाद आहे की सगळ्यांना आवडले असेल. धन्यवाद.
माझे नाव साक्षी सुरेश गावणकर, मी आमदार बनले.
बाय बाय म्हातारे, तू सगळ्यात मागे राहिले, ये लवकर लवकर ये. आणि बटुळाचं काय आणलं असलं ना तर दे.
नाही माझ्याकडे तर सगळं खाऊ नको, माझा हवा.
मी काढतोय, मला विमल हवा, विमल.
नको तर इकडचा बांधवच असेल. एवढा यत्रा इमान आगायचा होय, काय एकट्याला सांगून आला होय, धावत धावत आला मागलं कसं कसं काय बोंबलं इकडे तिकडे आलाय. आणि माझं नाव दिनेश दत्ताराम गावणकर आणि मी एक म्हातारीचा रोल केलाय. म्हणजे आता अशी म्हातारी कुठे बघायला भेटत नाही आणि ह्या नवीन पिढी ती आठवली पाहिजे की आमची पणजी कशी होती, आमची म्हातारी कशी होती, ती मी त्यांना आठवून दिले. आणि माझी छोटीशी भूमिका वेळेवाकडी झाली असेल तशी पण असू दे, त्या म्हाताऱ्यांना वाटलं तर कुठे नेसलं इकडे बोलत तिकडे बोलत तर माफ करा बायलो. आणि मी.
धन्यवाद, धन्यवाद दिनेश, कारण छान बोललास तू. इकडे नवीन लोकांना कळलं पाहिजे की आपले वयस्कर लोक कशी होती, कशी राहत होती. धन्यवाद, तू दाखवून दिलाय. आणि आज त्याचा वाढदिवस आहे, त्यासाठी टाळ्या. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आपणा सर्वांकडून.
नंबर नंतर डायरेक्ट स्टेजवरती सांगण्यात येतील, त्याची सर्व नोंद घ्यायची आहे. आता फॅन्सी ड्रेसचा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो.
हा पहिलाच प्रयत्न होता आमच्या सर्वांचा, आपल्या गावातल्या मुलांचा. आम्ही फक्त एक संकल्पना मांडली आणि खरोखर त्या लोकांनी तो प्रोत्साहन दिला आणि फॅन्सी ड्रेस ज्यांनी ज्यांनी केला त्यांचे धन्यवाद की खरोखर आम्हाला जरा नवीन पण वाटलं.